जागतिक आदिवासी दिनानिमित्त टाटा स्टील कंपनी मार्फत आदिवासी शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप. आदिवासी समाज केवळ भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये लोक राहतात, ज्यांची जीवनशैली, खाण्याच्या सवयी आणि चालरीती सामान्य लोकांपेक्षा भिन्न असल्याचे दिसून येत असतात. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून तुटल्यामुळे आजही अनेक आदिवासी समाजातील लोक मागासलेले आहेत. त्यामुळेच भारतासह अनेक देशांमध्ये त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांकडे लक्ष वेधण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस संपूर्ण जगात साजरा केला जातो. याच प्रकारचा विचार करून या समाजातील मुले शिक्षणापासून वंचित राहू नये हा प्रामाणिक विचार करत टाटा स्टील खोपोली HR department आणि साई डिलाइट फूड्स यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोली नगर परिषद शाळा क्रमांक 5, मुळगाव ठाकूरवाडी या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी स्थानिक माजी नगरसेवक राजू डुमने, माजी नगरसेविका लीला डुमने, शाळेचे मुख्याध्यापक धानिवले सर, उपशिक्षक संतोष म्हस्के सर, टाटा स्टीलचे निखिल कुजूर, निखिल रिटे, अशोक मावळांकर, सुभाष गायकवाड यासह HR डिपार्टमेंटचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी घेण्यात आलेल्या शालेय उपयोगी वस्तू वाटपाच्या कार्यक्रमामध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्त शुभेच्छा देत सर्व विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास ती कायम पुरवली जाईल याबाबत टाटा स्टील डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी माहिती दिली.
जागतिक आदिवासी दिनच्या समस्त हार्दिक शुभेच्छा. भगवान बिरसा मुंडा की कृपा से आज टाटा स्टील HR department Khopoli और साई डिलाइट फूड्स ने खोपोली नगर परिषद के स्कूल नंबर 5 में हम लोग ने बच्चों के लिए स्कूल बैग, साथ में नोटबुक और पेन, पेंसिल हम लोग ने दिया है, ताकि ये बच्चे आगे बढ़े, अच्छे से पढ़ाई करें और आगे भी हम लोग सहयोग करेंगे ताकि बच्चे और अच्छे से पढ़े और आगे बढ़े और अच्छा इंसान बने. धन्यवाद.